नमस्कार, माझे नाव वैष्णवी विठ्ठल निलेवाड आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणी सावरगाव इयत्ता चौथीमध्ये शिकते. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. प्रयोगाचे नाव आहे पाण्याचा पृष्ठीय ताण. प्र प्रयोगासाठी लागणारे साहित्य साबण, प्लेट, पावडर आणि पाणी. चला तर प्रयोगाला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण या बॉटलमधलं पाणी या प्लेटमध्ये टाकूया. आता या पाण्यावर आपण पावडर टाकूया. आता या पाण्यावर आपण बोट ठेवून या साबणावर घासूया. साबण लावलेलं हे बोट आपण पाण्याच्या पृष्ठभागावर लावूया. काय होतं ते पहा. आता आपल्याला काय दिसलं? पावडरचे कण बाजूला झा झालेले दिसले. हे कशामुळे होतं? साबणाचं बोट आपण या पान पाण्याच्या पृष्ठीय भागावर लावल्यामुळे त्याचा पृष्ठीय ताण कमी होतो. त्यामुळं पावडरचे कण बाजूला सरकतात.